एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक 18 वर्षाचं पोरगं होतं आणि त्या पोराला त्याच्या गावामध्ये रोजगार नसल्यामुळं, हाताला काम नसल्यामुळं ते दुसऱ्या ठिकाणी कामधंदा करण्यासाठी गेलं होतं. जेव्हा तो दुसऱ्या शहरामध्ये कामधंदा करायला गेला तेव्हा त्या ठिकाणी कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करत होता. पण मात्र त्या ठिकाणी राहत असताना त्याची ओळख बाजूलाच राहणाऱ्या एका 50 वर्षीय महिलेसोबत झाली होती. आता हे जे पोरगं आहे ते 18 वर्षाचं होतं आणि ती जी महिला आहे ती 50 वर्षाची होती. तिला 3 पोरी होत्या, एक मुलगा होता. त्या सगळ्यांचे लग्न झाले होते आणि त्यांना एक एक दोन दोन लेकरं होते. अशा पद्धतीनं ती महिला आणि हे पोरगं या दोघा जणांची ओळख त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये होते. मग दोघा जणांची ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं. आता मैत्री करायला काही वय लागत नाही, पण मात्र या मैत्रीमध्येच या दोघा जणांना एकमेकांप्रती प्रेम झालेलं होतं आणि या दोघा जणांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णयसुद्धा घेतला होता. आता ते जे पोरगं आहे ते 18 वर्षाचं नेमकंच झालं होतं, त्याला जास्त काही समजत नव्हतं. पण मात्र ती जी 50 वर्षीय महिला आहे तिला 4 लेकरं आहेत, त्या लेकरांचे लग्न झालेत, त्यांना लेकरं बाळं आहेत. एवढ्या वयस्कर महिलेला आपण नेमकं कोणाच्या नादी लागतोय, कोणावर प्रेम करतोय, या सगळ्या गोष्टी समजत होत्या. पण मात्र तरीसुद्धा ती महिला त्या 18 वर्षाच्या पोराच्या प्रेमात पडली आणि मग रात्रभर तिची फजिती झाली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील भागलपूर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 18 वर्षाचा पोरगा आहे. आता त्याच्या गावामध्ये शहरामध्ये कामधंदा नसल्यामुळं त्यांनी काय केलं, थेट बिहारवरून गुजरात गाठलं आणि गुजरातमध्ये त्यांनी एका ठिकाणी स्वतःला कामधंदा मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याला त्या ठिकाणी कामधंदासुद्धा मिळाला. मग ज्या ठिकाणी तो काम करत होता त्याच ठिकाणी एक 50 वर्षीय महिला होती, ज्योती असं त्या महिलेचं नाव होतं आणि याच महिलेसोबत त्या 18 वर्षाच्या पोराची ओळख झाली होती. आता ओळख व्हायला वय लागत नाही, मैत्री व्हायला सुद्धा वय लागत नाही, पण मात्र ह्या दोघांना एकमेकांप्रती प्रेम झालं होतं आणि हे प्रेम एवढं झालं होतं की त्या दोघा जणांनी सोबत राहण्याचा निर्णय घेतला, पळून जाण्याचा निर्णय घेतला. आता त्या 50 वर्षीय महिलेनं त्या 18 वर्षाच्या पोरामध्ये नेमकं काय पाहिलं होतं की ती त्याच्यासोबत पळून जायला तयार झाली होती. अखेर तिनं मोठा निर्णय घेतला, लेकरं बाळं सोडून, नातवंड सोडून त्या 18 वर्षाच्या पोरासोबत पळून जायला तयार झाली. दोघांनी संधी साधून रात्रीचा पळून जायचं ठरवलं. जेव्हा घरातले सगळे काही झोपलेले होते तेव्हा त्या महिलेनं घरातले काही सोन्या चांदीचे दागिने, काही रक्कम घेतली आणि संध्याकाळीच त्या पोरासोबत पळून गेली. आता पळून जात असताना त्याला थेट गुजरातमधून बिहारमध्ये जायचं होतं, अंतर मोठं लांब होतं, पण मात्र तरीसुद्धा त्या महिलेनं हा निर्णय घेतला होता.
कारण की ह्या दोघा जणांना एकमेकांसोबत राहायचं होतं. आता हा जो पोरगा आहे तो तरणाबाण नाही तरणा होता, 18 वर्षाचा होता. तो त्या महिलेला घेऊन रात्रीच्या अंधारात गल्लीबोळानं इकडून तिकडून पळत होता आणि पळत पळत जाऊन त्यांनी रेल्वे स्टेशनसुद्धा गाठलं होतं. पण मात्र त्या महिलेचं वय 50 वर्ष होतं, तिला पळणं काही होत नव्हतं, चालतासुद्धा येत नव्हतं. पण मात्र कसं बसं करून प्रेमापोटी ती त्याच्यासोबत अंधाराचा फायदा घेऊन रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचली. रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यानंतर कोणी पाहू नये म्हणून रेल्वेच्या एकदम मागच्या डब्यात बसली. त्या ठिकाणी गर्दीमध्ये जागा नाही मिळाली तरी दोघा जणांनी उभा राहून प्रवास केला. गर्दीमध्ये कसं बसं करून त्यांनी बिहार गाठलं. म्हणजे रात्रभर त्यांनी स्वतःची फजिती करून घेतली. त्या महिलेची या संपूर्ण गोष्टीमध्ये मोठी फजिती झाली. पण मात्र तरीसुद्धा तिनं माघार घेतली नाही, कारण की तिला मोठ्या प्रमाणात प्रेम झालेलं होतं आणि तिचा निर्णयसुद्धा ठाम होता. आता तो पोरगा त्या महिलेला घेऊन त्याच्या घरी गेला होता. आता पोराच्या घरच्यांनी ठीक आहे बाबा जाऊ दे म्हणे, आता आणली तर आणली, त्याच्यामुळं त्याच्या घरचे त्याला काही म्हणले नाही. पण मात्र त्या महिलेला विरोध करू लागले की त्याला समजत नाही, तुम्हाला तर समजतं ना, त्याच्यासोबत कशाला हे करायचं, त्याची कशाला एवढी फजिती करायची, त्याला कम परेशान करायचं, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात ना. पण पोरानं त्या महिलेसोबत राहण्याचा हट्ट धरला आणि ती त्याच्यासोबतच राहू लागली. दोघा जणांनी लव्ह मॅरेज केलं, लग्न केलं आणि बिहारमधल्या भागलपूर शहरामध्ये राहू लागले. इकडं महिला रात्री पळून गेल्यामुळं परेशान झालेले तिचे जे घरचे होते, ती बायको नेमकी कुठं गेली, काय गेली याचा तपास करत होते. तिला फोन लावण्याचा प्रयत्न करत होते, तरीसुद्धा तिचा फोन लागत नाही, कारण की घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले होते. आता तिचे लेकरं मोठाले होते, त्यांचे लग्न झालेले होते, ते पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, ती बेपत्ता झाल्याची तक्रारसुद्धा दिली होती. पण मात्र कोणावर संशय आहे का, काय आहे का याची माहिती जेव्हा त्यांनी काढली तेव्हा बाजूलाच काम करणारा तो जो 18 वर्षाचा पोरगा आहे तो सुद्धा त्याच दिवसापासून बेपत्ता होता, म्हणून संशय त्याच्यावर आला. आणि त्यांचे जेव्हा कॉल डिटेल्स तपासले तेव्हा हे दोघं जण एकमेकांसोबत बोलत होते, ही माहिती त्या ठिकाणी मिळाली. मग त्या 50 वर्षीय महिलेच्या घरच्यांनी थेट गुजरातवरून भागलपूर गाठलं, त्या पोराच्या घरी पोहोचले आणि घरी पोहोचल्यानंतर त्या महिलेला विनवणी करू लागले, या वयात या सगळ्या गोष्टी शोभत नाहीत, लेकरं आहेत, नातवंड आहेत, चला वापस घरी चला. पण मात्र त्या महिलेनं तिचा निर्णय बदलला नाही, ती त्याच पोरासोबत राहण्यासाठी ठाम राहिली. त्या ठिकाणी पंचायत पार पडली. त्या पंचायतीमध्ये सुद्धा त्या महिलेनं तेच सांगितलं की ती त्याच पोरासोबत राहणार आहे आणि इथून पुढचं आयुष्यसुद्धा त्याच्यासोबतच जगणार आहे. पण मात्र त्या महिलेच्या घरच्यांनी मोठी विनवणी त्या महिलेला केली आहे की तिचे लेकरं मोठाले, त्यांना लेकरं बाळं आहेत, आता हे शोभत नाही, असं नाही तसं नाही, एक तिला भावनिक आव्हान केलेलं आहे. पण मात्र ती महिला अजून तिच्या निर्णयावर ठाम आहे. मग आता त्या ठिकाणी पोलीस, गावकरी आणि पंचायतसुद्धा मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढणार आहेत.
पण मात्र ज्या पद्धतीनं त्या 50 वर्षीय महिलेनं 18 वर्षाच्या पोरासोबत राहण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय योग्य आहे का? जरी त्या महिलेचा निर्णय योग्य असला तरीसुद्धा त्या पोरासाठी तो निर्णय योग्य ठरणार आहे का? कारण की त्याच्या वयामध्ये आणि तिच्या वयामध्ये जवळपास 32 वर्षाचं अंतर आहे. जेव्हा हा 30 वर्षाचा होईल तेव्हा ती 62 वर्षाची होईल. म्हणजे यांच्या वयामध्ये दुप्पट असा अंतर आहे, दुप्पट तिप्पट असा फरक आहे. त्यामुळं त्या पोराचा निर्णय, त्या महिलेचा निर्णय, या दोघांच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतं त्याच्यावरच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्यांना कोणाला वाटत नसेल की अशा पद्धतीचे खरंच घटना घडली असेल का, काही सांगत आहेत, त्यांच्यासाठी आपण कमेंट बॉक्समध्ये बातमीची सविस्तर लिंक देत आहोत. त्या ठिकाणी जाऊन ते सविस्तर बातमी वाचू शकतात आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करू शकतात.